विषय असा आला आहे की तुळजापूर तालुक्यातल्या अनधिकृत वीटभट्ट्या बंद करा ही आमची प्रमुख मागणी होती. आणि जे अधिकारी ह्या वीटभट्टीला टाळाटाळ करतात किंवा तहसीलदार असो किंवा प्रदूषण महामंडळ असो, त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, ह्या आमच्या दोन प्रमुख मागण्या होत्या. तर आता विषय असा झाला आहे की कलेक्टर ऑफिसला पण त्याचे माहिती नाही आहे की कोण कुणावर गुन्हा दाखल करायचा. ही लाजरवाणी सगळ्यात मोठी गोष्ट आहे. तरी आता मॅडमनं सगळा अभ्यास करून किंवा पत्रव्यवहार बघून मॅडमनं असा आदेश काढला की 15 दिवसाच्या आत तुळजापूर तालुक्यातल्या जेवढ्या वीटभट्ट्या आहेत कुठलाही विलंब न राहता वीटभट्ट्या सील करा. हे तहसीलदार डिप्टी कलेक्टरनं असा आदेश काढला आहे की तहसीलदारला की सगळ्या वीटभट्ट्या त्यांनी सील कराव्या.
कोणी आदेश काढला आहे असा? किती दिवसासाठी सील करण्यात आलेले?
15 दिवसाच्या आत सील करा. जवळ तो निर्णय येत नाही की कुणी वीटभट्ट्या आदेश म्हणजे जो जी माहिती आहे, GR आहे की तहसीलदारनं करायची का प्रदूषण महामंडळाने करायचं, जवळ येत नाही त्यावर सगळ्या वीटभट्ट्या बंद राहणार आहेत, असं त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपाचं पत्र दिलेलं आहे. आणि गुन्हा कुणा दाखल करायचा ही दुसरी मागणी आमची की ज्यावेळेस कळल की GR तहसीलदार साहेबाकडे असेल किंवा प्रदूषण महामंडळाकडे, त्यावेळेस त्यांच्यावर तो गुन्हा दाखल केला जाईल, असं त्यांनी आम्ही लेखी स्वरूपात आम्हाला पत्र दिलेलं आहे. त्यामुळे आम्ही आज आमचं रस्ता रोको आंदोलन माघार घेतलं आहे.
नाही, या संदर्भात आदेश त्यांनी कुणाला देण्यात आलेले आहे ते?
तहसीलदार साहेबाला आदेश दिलेला आहे आणि प्रदूषण महामंडळाला माहिती सुद्धा त्यांनी एक लेटर काढलेलं आहे.